नमस्कार, मी प्रमोद. आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप जुने संतांची भूमी म्हणून गणलं जातं आणि संत लोक कीर्तनाद्वारे आपल्या समाजामध्ये असणाऱ्या रूढी, परंपरा, अंधश्रद्धा ह्या नष्ट होण्यासाठी एक प्रकारचे ते चापकाने वार करतात आणि समाजाला समजावून सांगतात. अशा पद्धतीचं काम करणारे पूर्वी खूप मोठे संत होऊन गेले. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर, गाडगे बाबा, कैकाडी महाराज किंवा तुकडोजी महाराज, अलीकडे जर म्हटलं तर इंदुरीकर महाराज समाज प्रबोधनाचं खूप मोठं कार्य करत आहेत. आणि सध्यासुद्धा अनेक वेगवेगळे कीर्तनकार गावोगावी जाऊन कीर्तनं करतात, प्रबोधन करतात. त्याच पद्धतीने आता पंढरपूरच्या आषाढी यात्रेमध्ये सुद्धा त्यांची जे दिंड्या असतात, प्रत्येक दिंडीमध्ये एक कीर्तनकार असतो आणि तो ज्या गावामध्ये मुक्काम पडतो त्या ठिकाणी एक कीर्तन गावकऱ्यांना देतो आणि पंढरपूरमध्ये तीन चार दिवस मुक्कामाला राहिल्यानंतर देखील तिथं त्यांचे कीर्तन होतात. तर मी महाराष्ट्रामधल्या सर्व कीर्तनकारांना विनंती करतो की तुम्ही अंधश्रद्धा म्हणजे अंगात येणं, सुकून बघणं, देवाला बकरी कापणे, कोंबडी कापणे, नरबळी देणे, त्यानंतर विधवा प्रथा, बालकामगार, बालविवाह, बाललैंगिक शोषण, हुंडा देणं घेणं, ह्या अलीकड खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण मीडियामध्ये ह्या समस्या आपण बातम्या ऐकतो. सरकार त्याच्या परीने काम करत आहे, परंतु तुम्हीसुद्धा सर्व कीर्तनकार लोकांनी या विषयावर आपल्या कीर्तनामधून ह्याच्यावर लोकजागृती करणं, लोकप्रबोधन करणं, परिवर्तन करणं ही आपलीसुद्धा मोठी जबाबदारी आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की तुम्ही ह्या विषयावर कीर्तनामध्ये प्राधान्य द्या आणि एक लोकप्रबोधन करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कीर्तनकारांनी ह्याच्यामध्ये सहभागी व्हा. जे कीर्तनकार कीर्तनकार सहभागी होते त्यांनी या विषयावर मार्गदर्शन करताना एक छोटासा व्हिडिओ मला तुम्ही पाठवून द्या. माझा व्हॉट्सअप नंबर आहे सत्याहत्तर पंच्याहत्तर नव्वद तीस बावन्न. आम्ही तुम्हाला ऑनलाईन प्रमाणपत्र देऊन तुमचा सन्मान करू, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि तुम्ही ह्या अभियानामध्ये सहभागी व्हाल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.